नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर काल या हिंदी चित्रपटसृष्टीसाठी नव्हे तर भारतासाठी काळा दिवस, कारण या हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते व नेते धर्मेंद्रजी यांच्या वयाच्या 89व्या वर्षी दुःखद निधन झाले. आणि या दुःखद निधनाची बातमी ज्यावेळेस न्यूज चॅनलवर, सोशल मीडियावर व्हायरल झाली, तर ही बातमी पाहताच धर्मेंद्रजी यांचा या भारतामध्ये खूप मोठा चाहता वर्ग होता. ही बातमी कळताच अनेक जणांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले, कारण या अभिनेत्याने या बॉलिवूडमध्ये त्यांच्या अभिनयाच्या माध्यमातून अनेक सुपरहिट चित्रपट या ठिकाणी दिलेले आहे. मग शोले असो, ड्रीम गर्ल असो, खतरो के खिलाडी असो, यमला पगला दिवाना असो, असे अनेक या बॉलिवूडमध्ये चित्रपट सुपरहिट दिलेले आहे. आणि या धर्मेंद्रजी यांचे चित्रपट पाहून अनेक लहान मुलं या ठिकाणी मोठे झालेले आहे, अनेक मोठे मुलं त्या ठिकाणी म्हातारे झालेले आहे. असा या धर्मेंद्रजीचा या भारतामध्ये खूप मोठा चाहता वर्ग होता आणि या त्यांच्या जाण्याने या फिल्म इंडस्ट्रीला खूप मोठा सदमा या ठिकाणी पोहोचलेला आहे. मित्रांनो, धर्मेंद्रजी यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 पंजाब राज्यातील लुधियानामध्ये झाला. एक गरीब कुटुंबातील या धर्मेंद्रजी यांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून या बॉलिवूडमध्ये आपलं वर्चस्व निर्माण या ठिकाणी केलं. त्यांच्या वडिलांचे नाव किशन देओल होते. मित्रांनो, धर्मेंद्रजी यांच्याविषयी बोलणं झाल्यास ते एक अभिनेते तर होतेच, पण त्यांनी राजकीय क्षेत्रात सुद्धा आपली किस्मत आजमावलेली आहे. ते राजस्थान येथील बिकानेरचे खासदार सुद्धा या ठिकाणी राहिलेले आहे. तर असे प्रत्येक क्षेत्रामध्ये हर हुन्नरी कलावंत कलाकार म्हणून धर्मेंद्र यांनी आपलं या ठिकाणी वर्चस्व अस्तित्व निर्माण केलेलं आहे. मित्रांनो, धर्मेंद्र यांचा दोन लग्न या ठिकाणी झालेले आहे. त्यांना पहिल्या पत्नीच्या माध्यमातून चार मुलं या ठिकाणी झालेले आहे. तर पहिले चार मुलं कोणते? तर दोन मुलं यांनी या बॉलिवूड क्षेत्रामध्ये धर्मेंद्रजी यांचं नाव पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर ते दोन मुलं सनी देओल आणि बॉबी देओल. आणि सनी देओलचे मुलं आज अभिनय क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करत आहे. बॉबी देओलचाही मुलगा येणाऱ्या काळामध्ये या चित्रपटसृष्टीमध्ये आपली किस्मत आजमावणार आहे. त्यानंतर दोन मुलीचं नाव मी या ठिकाणी सांगू शकत नाही. त्यानंतर धर्मेंद्रजी यांनी दुसरं लग्न अभिनेत्री हेमा मालिनीसोबत केलं आणि हेमा मालिनीच्या माध्यमातून त्यांना दोन मुली या ठिकाणी झाल्या. पहिल्या मुलीने ईशा देओलने बॉलिवूडमध्ये किस्मत या ठिकाणी आजमावलेली आहे. मी दुसऱ्या मुलीचं नाव या ठिकाणी सांगू शकत नाही. तर अशा या हर हुन्नरी कलावंताने या हिंदी चित्रपट सृष्टीला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या देओल परिवाराचा आज या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये खूप मोठा दबदबा आहे. आज खूप मोठा परिवार या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम या ठिकाणी करत आहे. तर या धर्मेंद्रजी यांना या बॉलिवूडमध्ये ही मॅन म्हणून त्यांची ओळख होती आणि या अभिनेत्याने एक त्याच्या दमदार अभिनयाच्या माध्यमातून या बॉलिवूडला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. आणि अखेर काल 24/11/2025 रोजी हा सूर्य मावळला. तर मी या सूर्याला भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि ईश्वराला विनंती करतो की धर्मेंद्रजी यांच्या आत्म्याला शांती लाभो. आणि जाता जाता एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो की माणूस कितीही मोठा राहू द्या, कितीही सेलिब्रिटी राहू द्या, पण मरण हे अटळ आहे. पण माणसाची खरी श्रीमंती त्याची धनदौलत नसून, आज जरी धर्मेंद्र त्या ठिकाणी वारले, आज एवढा मोठा सेलिब्रिटी त्या ठिकाणी वारला, पण धर्मेंद्र यांनी त्याची कोणती इस्टेट, पैसा अडका सोबत या ठिकाणी नेला नाही. पण त्या लोकांसोबत कसे वागत होते, लोकांसोबत कसे बोलत होते, हीच त्यांची खरी कमाई आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या जीवनामध्ये वावरत असताना आपण आपल्या मित्रासोबत, आपल्या परिवारासोबत, आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत आपण कसं वागतो याचा विचारपूर्वक करून आपण त्या ठिकाणी लोकांसोबत आपुलकीने, जिव्हाळ्याने या ठिकाणी राहावे, वागावे, अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि पुनश्च या दिग्गज अभिनेते धर्मेंद्रजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ओम शांती, ओम शांती.